वडापाव म्हटलं की कोणाला नको असेल, वडापाव तर सगळ्यांनाच हवा हवासा वाटतो. गरिबाचा पोट भरण्यासाठी हा वडापावचा उपयोग होतो आणि श्रीमंतांचे चोचले पुरवणारा हा वडापाव. चला तर मग आज आपण बनवूया मुंबईचा प्रसिद्ध असा गाडीवरचा गरमागरम वडापाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला मग वडापाव बनवण्याची पूर्वतयारी करून घेऊया. त्यासाठी मी ते अर्धा किलो बटाटे उकडवून त्याच्या साली काढून घेतलेत. आता भाजीचं स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे आलं, लसूण आणि मिरची यांचं वाटण बनवून घेतलं आहे. आता आपण स्टफिंग बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊ. मोहरी जिरे चांगले तडतडले की याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्ता बारीक चिरून घातला तरी चालेल. त्याच्यानंतर जे आता आपण वाटण बनवून घेतलंय ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊ. आता हे स्लो गॅसवरतीच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एखादा मिनिट परतवून झाले की मग याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद पावडर घालून घेऊ. चिमूटभर हिंग घालून घेऊया आणि त्यानंतर अर्धा चमचा धनिया पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सगळं एक मिनिट परतवून घेऊया आणि जे आता आपण बटाटे उकडवून घेतले ते मी कुस्करून घालते. बटाटे मी चिरून घालत नाही, नाहीतर मग ते स्मॅश करताना खूपच स्मॅश होतात. त्यामुळे असे कुस्करून घातले ना की ओबडधोबड अशी स्टफिंग बनते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त असं परतवून घेऊ. तर इथे स्टफिंगसुद्धा तयार झालेलं आहे. बघा, दिसायलासुद्धा अप्रतिम असं हे स्टफिंग. तर आता हे मिश्रण थंड करून घेऊया. एक पाच मिनिट गॅस मी बंद केला आहे. तर आता ही भाजी थंड करून घेऊया. तर पाच मिनिटानंतर ही भाजी इथे थंड झाली आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला वडे बनवायचे आहेत त्या आकारामध्ये तुम्ही वडे बनवू शकताय, छोटे मोठे. तर मी इथे हे वडे मीडियम साईजचे बनवणार आहे. जास्त छोटे पण नको आणि जास्त मोठे पण नको. तर हे बघा, हाताला सुद्धा ही स्टफिंग अजिबात चिकटत नाही, व्यवस्थित याचे हे वडे बनतात. तर मी इथे सगळे वडे बनवून घेते. साधारणपणे अर्धा किलो बटाट्यांमध्ये नऊ वडे इथे झालेले आहेत.
तर आता बेसनचं बॅटर बनवून घेऊया. तर एका बाउलमध्ये मी दोन वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्यांना छान कुरकुरीतपणा येतो. अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण खूपच पातळ होतं. लागेल तसं पाणी घातलं की मग दाटसरपणा व्यवस्थित आपल्याला हा करता येतो. तर इथे अजून थोडं पाणी घालण्याची गरज वाटते, तर अजून थोडंसं पाणी घालून याचं हे बॅटर बनवून घेऊया. खायचा सोडा घालण्याची अजिबात गरज नाही, एकाच दिशेने चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं, त्यामुळे वडे छान खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा होतात. जर वाटलंच तर मग तुम्ही एक चमचा गरम तेल याच्यामध्ये घालू शकताय, पण मी ते घातलेलं नाही आहे, एकाच दिशेने चांगलं फेटून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये वडे डीप करूया आणि तेलामध्ये तळून घेऊया. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. ही माझी तळणीचीच कढई आहे, याच्यामध्ये मी तळणीचे सगळे पदार्थ करते, याच्यामध्ये चिकटत अजिबात नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं याच्यामध्येच तळते. जेवढे बसतील तेवढेच कढईमध्ये वडे घालून तळून घेऊया, जास्तसुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग तळण्यासाठी जागा अपुरी पडते. एक दोन मिनिट झाले की वडा बघा लगेचच फुलून वर येतो. मग आपण हे पलटी करून दोन्ही साईडने तळून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम केले आणि सुरुवातीला तेल मी कडकडीत गरम करून घेतलं होतं. जर तेल कमी गरम झालं असेल तर मग वडे तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच वडे तळून घ्यायचे. तर बघा मस्त. आता ह्या कढईमध्ये तुम्हाला चुरा दिसत असेल थोडा थोडा, तर हा चुरा साठवून मग मी याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी थोडं मिश्रण मी पातळ बनवलं होतं, जास्त घट्ट नव्हतं बनवलं, कारण मला थोडा चुरासुद्धा काढायचा होता. तर त्या चुऱ्यापासून मी चटणी बनवणार आहे. तर एक बॅच इथे तळून झाली, आता दुसरी बॅच तळून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे वडे तळून घ्यायचे. एकदम कमी वेळात आणि खमंग आणि तोंडाला पाणी सुटेल असा हा प्रसिद्ध वडापाव आज आपण सोप्या पद्धतीने बनवला. कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा वडापाव घरी नक्की बनवा. सगळ्यांना आपलंसं करणारा हा वडापाव आहे. आणि ही बघा चुऱ्यापासून मी चटणीसुद्धा बनवली आहे. तर बघा दिसायलासुद्धा अप्रतिम असे हे वडे दिसतायत, एकदम गाडीवर भेटतात तशा पद्धतीने हे वडे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.